तुल्यबळ ताकद आहे दोन्ही पक्षांची.
नवी मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई संदर्भात
भाऊ, नवी मुंबईमध्ये भाजपची ताकद सर्वाधिक पाहायला मिळते, त्या ठिकाणी नेमकं कसं गणित जुळवून आणणार आहे?
मुंबई असेल,
खरं तर आपल्याला सर्वांना मी मध्यंतरी पण एकदा सांगण्याचा प्रयत्न केला होता आणि नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या दोघांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये एन डी एचं सरकार आहे आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये Mahayuti चं सरकार आहे आणि या दोघांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या या सरकारमध्ये जनतेचं हित याला प्रथम प्राधान्य देणं हे कधीही गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या विषयांमध्ये लोकहिताच्या दृष्टिकोनातून आणि भविष्यामधील असणाऱ्या डेव्हलपमेंट्स या विषयामध्ये positive message हा खालीपर्यंत जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे पॉसिबिलिटी आहेत की सर्व ठिकाणी Mahayuti मध्ये निवडणुका करण्याचा प्रयत्न हा सर्व पक्षांकडून केला जातो.
नवी मुंबईमध्ये भाऊ, विशेषतः नवी मुंबईमध्ये Ganesh Naik असेल किंवा Eknath Shinde असतील, त्यांचं वैर संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. एकीकडे आपण पाहिलं असेल तर तुम्ही अनेक वेळा Eknath Shinde यांच्यासोबत बैठक घेत आहे. या दोन्ही प्रमुख नेत्यांना तुम्ही एका टेबलवरती बसून नवी मुंबई पालिकेसंदर्भात चर्चा करणार आहात का?
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, खरं तर वैर हा शब्द राजकारणामध्ये कधीही असूच शकत नाही असं मला वाटतं. राजकारणामध्ये असं म्हटलं जातं की मित्रत्व हे कधी होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ज्या आपण विचार करता किंवा ज्या पद्धतीने विचार करता, जनतेचं हित हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे त्या त्या दृष्टिकोनातून जे काही पॉसिबिलिटीज आहेत त्या पॉसिबिलिटीजचा विचार हा नेहमीच Mahayuti मध्ये करण्याचं काम हे वरिष्ठ पातळीवरती करण्याचा निर्णय हा पार्टीने केलेला आहे.
ज्या ठिकाणी दोन्ही पक्षांची ताकद समसमान आहे त्या ठिकाणी नेमकं कसं असेल?
भाऊ, तुम्ही आता सातत्याने शिवसेना आणि भाजपचा उल्लेख करताय, राष्ट्रवादीचा उल्लेख अद्यापही झालेला नाहीये. मुंबईत Ashish Shelar भूमिका घेतली होती, नवाब मलिकांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीसोबत युती होणार नाही. उर्वरित महानगरातल्या महापालिका महत्वाच्या तुम्ही सांगता, त्या ठिकाणचे काय निर्णय?
खरं तर खरं तर Mahayuti च्या संदर्भामध्ये सर्व ठिकाणी निर्णय हे त्या त्या पातळीवरती केले जाणार आहेत. आता Mahayuti यासाठी आपण म्हटलं जातं की Mahayuti मध्ये सर्व घटक पक्ष फक्त Shiv Sena Shinde सेनाच नाही, राष्ट्रवादी अजितदादा पवार पण आहेत, आर पी I आहे, इतरही आमच्याबरोबर असणारे अनेक घटक पक्ष आहेत. त्यामुळे अनेक सर्वच्या सर्व घटक पक्ष हे Mahayuti मध्ये येतात. त्यामुळे त्या त्या ठिकाणी असणाऱ्या जी कमिटी तयार केली गेलेली आहे त्या कमिटीमध्ये सगळ्यांशी चर्चा ही करूनच त्या संदर्भातले निर्णय निर्णय करण्याचं ठरवलेलं आहे.
भाऊ, नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये एकमेकांच्या पक्षातले कार्यकर्ते किंवा नगरसेवक आपण देवाण.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.